मविआने महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न उपस्थित केलाय, त्याला राजकीय वळण दिलं जात आहे. अनिल देसाई. अनिल देसाई. महाविकास आघाडीनं महाराष्ट्राच्या जनतेचा अस्मितेचा प्रश्न उपस्थित करून कुठलाही पाऊल ठेवलं तर त्याला राजकीय म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. महाराष्ट्रातील जनता हे खपवून घेणार नाही, त्यांच्या मनात चीड आणि संताप आहे.
हर हर महादेव. जय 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 भवानी. जय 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 शिवा.